जे आमचे लेटर आहेत के डी एम सीचे, त्याच्यामध्ये कोणताही वहिवाटीचा रस्ता ठेवण्याची परवानगी नाही आहे. कंप्लीट बंदिस्त हदकायम असली पाहिजे कॉम्प्लेक्सला. आणि गुंडगिरी करायला लागला की जर का तुम्ही बांधली तर आम्ही तुम्हाला पैकी मारणार. पोलिसांसमोर आम्हाला ठार मारण्याची धमकी दिली, पण तरी पण पोलिसांनी काही केलं नाही. तर श्रीकांत शिंदे साहेब आले होते सोसायटीमध्ये इलेक्शनच्या टायमाला, त्यांनी शब्द दिला होता की तुम्हाला तीन दिवसामध्ये हे काम करून देतो, पण त्यांनी आयुक्त मॅडमला सूचना देऊन देखील हे काम झाले नाही.
में कांड हो गया, वो कांड हमारी सोसाइटी में होने के बाद क्या हमारी आयुक्ता मैडम सुनेंगे? क्या आयुक्ता मैडम भी एक लेडीज़ है, क्या उनके घर में बाल बच्चे नहीं है? क्या वो हमारी प्रॉब्लम ज़्यादा समझ सकते हैं?
तिथून लेडीज ये जा करतात. ते जे कॉर्नरवर बिअर बार आहे त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. येणं जाणं, तो, तो रस्ता चांगला नाही आहे. तिथे माणसं ब पिलेले असतात, कोणी सिगरेट फुंकत असतात. हे चांगलं नाही आहे ना आमच्यासाठी ना आमच्या मुलांसाठी. हे
मंत्रालयात चाळीस वर्ष काम केलं मी. असे असे प्रामाणिक I S अधिकारी बघितले की डोळ्यात आज आसू येतात. या इंदुराणी जाखड मॅडमनी आम्हा लोकांना एकीकडे बसवायला पाहिजे आणि त्या त्यांच्या यंत्रणेला एकीकडे बसवायला पाहिजे.
तुम्ही काही प्रकरणं झाल्यानंतर समोर येण्यापेक्षा आम्हाला आत्ताच तुम्ही काहीतरी संरक्षण द्या, एवढीच आमची विनंती आहे.
ऊपर ही मतलब ट्रस्ट किए ना कि हमको बाद में करके देंगे, अभी आगे चल के धोखा देंगे वो हमको नहीं पता था ना. फिर वो अभी हमको मतलब ठेंगा ही दिखा रहे हैं.
सहजीवन सोसायटीच्या सदनिकाधारकांनी केलेल्या आरोपाचं उत्तर देण्यास वेळ काढूपणा केला, तर दुसरे भागीदार दत्ता गायकवाड यांना वारंवार संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलण्यास असमर्थता दर्शवली. तर यावर महापालिका प्रशासनाने तुमचे खाजगी प्रकरण आहे, यास महापालिका उत्तर देण्यास जबाबदार नाही.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आहोत. या ठिकाणी जे काही वसाहतदार या ठिकाणचे सहजीवन रेसिडेन्सीचे सदनिकाधारक या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहेत. त्यासोबत महिला सुद्धा सहभागी आहेत आणि पुरुष मंडळी सुद्धा सहभागी आहेत. त्यामध्ये विविध राज्यातले सदनिकाधारक या ठिकाणी घर त्यांनी घेतलं होतं आणि घराची शहानिशा करूनच त्यांनी घर इथं खरेदी केलं होतं. परंतु आपण बघू शकता या ठिकाणी महिला भरपूरशा बटल्या बसलेल्या आहेत आणि या ठिकाणी पुरुष मंडळीसुद्धा आहेत. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, अ, मिल एक्स मिलिटरीमॅन आहेत, अ, विविध व्यवसाय व्यापारी आहेत आणि ह्या अनुषंगाने या ठिकाणी बसले. त्यांच्यावरती कोणता अन्याय या ठिकाणी त्या बिल्डरनी केलेला आहे, त्या अ, अनुषंगाने त्या बिल्डरची पूर्ण खातरजमा आणि त्या संबंधामध्ये जे सहजीवन रेसिडेन्सीचे जे स संस्थापक अध्यक्ष असतील किंवा अ, सोसायटीचे अध्यक्ष असतील, त्यांनी या अगोदर काय काय पाठपुरावा केला आहे आणि कोणाकोणाकोणा पाठपुरावा केला आणि काय यश आलं आहे की अपयश, हेच जाणण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आपल्या सेटला सेव सहजीवन हे ही वेळ लावण्याची वेळ आपल्या सदनिकाधारकावरती आलेली आहे. काय सांगाल, हे सहज सेव सहजीवन कधी करणार आहात, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव राकेश आंबरे, सहजीवन रेसिडेन्सी.
मागील दहा वर्ष आम्ही या सोसायटीमध्ये राहत आहोत. पप्पू डेव्हलपर्सनी ही संकुल बांधलेली आहे, पण पप्पू डेव्हलपर्सने हे संकुल बांधताना खूप काही त्रुटी ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये मुख्यतः आहे ते हद्दकायम. ते हद्दकायम जे आहे ते आम्ही त्यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला होता मागचे नऊ वर्ष की आम्हाला हद्दकायम प्रॉपर करून दे. त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये हद्दकायम पूर्ण केली, पण ती अर्धवट ठेवली. ती हद्दकायम एकतर आमचा एरिया जो आहे ती प्रॉपर आमच्याकडे पूर्ण घेतला नाही. साधारण दोन हजार स्क्वेअर फीटची जागा जी आहे ती सुटलेली आहे. त्यानंतर त्यांनी त्या हदकायममध्ये जी वाडी भिंत जी आहे ती त्यामध्ये दोन फुटाचा रस्ता ठेवून दिला. एक त्यांचे वेस्टेड इंटरेस्ट असलेले त्यांचे भाऊबंदकीत असलेले जे बंधू आहेत त्यांच्यासाठी, पण ती थोडीशी डायव्हर्टेड ठेवली, म्हणजे जेणेकरून लोकांचा रस्ता असं पण दाखवता येईल. पण ॲज पर गव्हर्नमेंटचे आमचे लेटर आहेत के डी एम सीचे, त्याच्यामध्ये कोणताही वहिवाटीचा रस्ता ठेवण्याची परवानगी नाही आहे. कंप्लीट बंदिस्त हदकायम असली पाहिजे कॉम्प्लेक्सला.
बरोबर आहे, तुमचं मत बरोबर आहे. कॉम्प्लेक्सला बंदिस्त हद असली पाहिजे, परंतु ह्या बंदिस्त हदमध्ये स्थानिक बिल्डर अधिकार गाजवतं. ह्यासाठी आपण कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सन्माननीय आयुक्त जे काही इंदुनार इंदुराणी जाखड मॅडम आहेत किंवा उपायुक्त वंदना गुळे मॅडम आहेत, ज्या अतिक्रमण डिपार्टमेंटच्या मुख्य आहेत, उपायुक्त आहेत, त्यांच्याकडे पाठपुरावा केलात का? त्यांनी काय आपल्याला आश्वासन दिले, काय सांगाल?
मागील एक वर्षापासून आम्ही ह्याचा पाठपुरावा करत आहोत. मागच्या डिसेंबरपासून जानेवारीमध्ये आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही बांधून देतो, पण पोलीस प्रोटेक्शन असून देखील आमचे दोन्ही काम पूर्ण अपूर्ण राहिले. एक काम पूर्ण झालं, एक काम अपूर्ण राहिला. मागील जो भूखंडधारक आहे, बंगला मालक, त्यांनी काय केलं होतं की आमची एक मोठी भिंत पाडली होती आम्हाला दादागिरी दाखवून, ती आम्ही बांधून घेतली पोलीस प्रोटेक्शनमध्ये. साधारण पस्तीस पोलीस होते, पण त्यांनी छोटी भिंत बांधून दिली नाही आणि गुंडगिरी करायला लागला की जर का तुम्ही बांधली तर आम्ही तुम्हाला पैकी मारणार. पोलिसांसमोर आम्हाला ठार मारण्याची धमकी दिली, पण तरी पण पोलिसांनी काही केलं नाही. त्यानंतर त्यांनी आम्हाला सहाच्या सहा गोळ्या घालण्याची धमकी दिली. आम्ही ट्रेसपासिंगचे गुन्हे दाखल करायला गेलो, ती पोलिसांनी घेतली नाही. आम्ही जीवे मारण्याची धमकीचे गुन्हे दाखल करायला गेलो, तेही देखील घेतले नाही. आणि हा प्रकरण एकदम वाढत गेला. नंतर खासदार साहेबांनी आमच्या सोसायटीमध्ये आले होते, त्यांनी शब्द दिला.
कोण खासदार कोण?
खासदार श्रीकांत शिंदे साहेब आले होते सोसायटीमध्ये इलेक्शनच्या टायमाला, त्यांनी शब्द दिला होता की तुम्हाला तीन दिवसामध्ये हे काम करून देतो, पण त्यांनी आयुक्त मॅडमला सूचना देऊन देखील हे काम झाले नाही. इव्हन साधारण दहा दिवसापूर्वी देखील खासदार साहेबांनी आयुक्त मॅडमला सूचना केली होती की ह्यांचं प्रकरण लवकर मिटवून टाका दोन तीन दिवसामध्ये. त्यांनी तसे आदेश पण काढले आयुक्त मॅडमने, पण लोकल लेवलला काही पॉलिटिक्स असं चालू आहे, लोकप्रतिनिधी जे बॅक साईडने त्याला सपोर्ट करतायत गुंडगिरी साईडने, त्या कारणाने हे काम थांबलं गेलं. पोलीस प्रोटेक्शन येतं पण नावापुरतं येतं, ते गुंडांना साईडला करत नाहीत, ते जे आडवे येतात कामाला त्याला साईडला करत नाहीत.
मग आपण आपण याबाबत जे स्थानिक पोलीस स्टेशन असेल किंवा डी सी पी महोदय असतील किंवा सी पी महोदय असतील यांच्याकडे आपण पत्रव्यवहार केलात का की तुम्हाला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न होईल किंवा प्रयत्न त्यांनी बोलले स्वतः धमकी दिली सुद्धा दिली आहे, पण यावरती हे सिरियस मॅटर आहे, आपण सीपीकडे काय पत्रव्यवहार केलात का?
आम्ही पहिल्यांदा लोकल पोलीस स्टेशनला कोलशेवाडीमध्ये पत्रव्यवहार केलं, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ठीक आहे, आम्ही एन सी डी आम्ही बघतो, आम्ही त्यांचे गन गनची एक कॅन्सल करतो, पण तसं काही झाले नाही आहे.
सर, आपल्याकडं ऑन रेकॉर्ड आहे, धमकी दिल्याचा पुरावा सुद्धा आहे, मग स्थानिक पोलिसांनी तात्काळ गुन्हे दाखल केले पाहिजे होते.
त्याच्यात कोणती हो हो नक्कीच केले पाहिजे होते, पण तसं घडलं नाही आहे. मग आम्ही सीपींकडे गेलो, सीपींनी पण त्यांना आदेश दिले की ह्यांचं जे काय आहे ट्रेस पासिंगपासून जे गुन्ह्याचे जे काय आहेत ते तुम्ही नोंदवून घ्या आणि त्याच्यात गुन्हा दाखल करा.
सीपीना सीपीना लेखी आदेश दिला होता.
नाही, सीपीने त्यांना फोन करून आदेश दिले होते.
अ, हे बघा, सी पी महोदयांनी, अ, आशुतोष डुंबरे साहेब आहेत सी पी, या महोदयांनी कोळशेवाडी पोलीस स्टेशनला लेखी आदेश न देता तोंडी आदेश दिला होता आणि तोंडी आदेशाला हे जे काही कोळशेवाडीचे सिनियर पी आहेत त्यांनी केराची टोपली दाखवली असेल, कारण लेखी सौ बखा एक लिखा हे खूप महत्त्वाचं असतं शासकीय डिपार्टमेंटमध्ये. आपल्या समवेत एक अ, मा- मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, आपले आ- आपके ऊपर अन्याय हुआ है, जब आप मार्केट में जाते हो, आप टमाटर लेंगे, बैंगन लेंगे या कोई भी चीज़ खरीदेंगे, वो कैसा अच्छा है कि बुरा है वो देखेंगे, मगर आप घर ने घर घर लिया हुआ है और घर घर लेने के बाद जब सात आठ साल के बाद ये प्रॉब्लम खड़ा हुआ है तो क्या कहेंगे आप? मत मत छोड़ो.
भाई, हम यही बोलना चाहेंगे कि ये काम हमारा जल्दी से जल्दी होना चाहिए, क्योंकि जो बदलापुर में कांड हो गया वो कांड हमारी सोसाइटी में होने के बाद क्या हमारी आयुक्ता मैडम सुनेंगे? क्या आयुक्ता मैडम भी एक लेडीज़ है, क्या उनके घर में बाल बच्चे नहीं है? क्या वो हमारी प्रॉब्लम ज़्यादा समझ सकते हैं? ये आस लेके हम सभी बहनें सहजीवन की प्रेग्नेंट प्रेग्नेंट महिलाएं भी है, पाँच पाँच दिन से ये उपवास व्रत पे है, खाली जूस के ऊपर है। आज इसका जवाबदार कौन होगा? तो उनको आयुक्ता मैडम को कम से कम हमारे को दिलासा देने के लिए तो कम से कम उनसे मिलना चाहिए. हम सीनियर सिटीजनों का इतना तो उनको मान रखना चाहिए. क्या वो इतना उचित नहीं समझते?
यांचं मत एकूण एक मत असं आहे की अ, या स्थानिक अ, म्हणजे मन सन्माननीय आयुक्त इंदुराणी जाखड मॅडम आहेत, यांनी या ठिकाणी यावं आणि आमच्या जे काही म, सदर घटना आहे त्या घटनेचं शहानिशा करावी आणि आम्हाला यातून मुक्त करावं. परंतु ती वेळ असा वेगळी आलेली आहे. ह्या आपल्या समवेत एक गरोदर महिला ताई आहेत. ताईसाहेब, काय सांगाल, आपण गरोदर आहात अ, आणि ह्या ह्या वेळेला मध्ये आपण आराम केला पाहिजे होता, परंतु आपल्यावरती वेळ आलेली आहे धरणे आंदोलन करण्याची, काय सांगाल?
आमची बिल्डिंग सहजीवन सोसायटी, त्यामध्ये मी पण राहते. माझं नाव प्रियंका वाघ. पण कसं आहे की मी जरी प्रेग्नंट असले तरी पण माझी जबाबदार आहे, माझी माझी बिल्डिंग माझी जबाबदारी आहे. त्यामुळे मला पण सुरक्षा पाहिजे आणि माझ्या मुलांना पण सुरक्षा पाहिजे. तिथून लेडीज ये जा करतात, ते जे कॉर्नरवर बिअर बार आहे त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. येणं जाणं, तो तो रस्ता चांगला नाही आहे. तिथे माणसं ब पिलेले असतात, कोणी सिगरेट फुंकत असतात. हे चांगलं नाही आहे ना आमच्यासाठी ना आमच्या मुलांसाठी. हे आम्हाला खूप म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे की एवढ्या सगळ्या आम्ही कंप्लेंट करून पण आमचे आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आहेत आणि आमच्या जे हे आहेत पाच वर्ष झाले हेच चालू आहे, तरी पण आमचं आमच्या ज्या म्हणजे प्रश्नांचं जे उत्तर आहे ते आम्हाला मिळालेलं नाही आहे.
आपल्या ज्येष्ठ आणि बेस्ट म्हणतोय आपण, अ, या म, आपल्यासोबत सर आहेत. सर, काय नाव आहे आपलं? आ, एक मिनिट, काय नाव आहे आपलं आणि आपलं वय किती आणि ह्या वयामध्ये या ठिकाणी आपली सहजीवन सोसायटी ही सेफ व्हावी यासाठी तुम्ही इथं धरणे आंदोलन करताय, काय सांगाल?
गजानन वाघ. हां, आयुष्याची कमाई क खर्च करून आम्ही पस्तावलो. जेव्हा पंधरा वर्षापूर्वी ब्लॉक घेतला तेव्हा असं वाटलं की पप्पू बिल्डर प्रामाणिक, नेक, चांगला माणूस. आता डोळे बंद करून घ्या, पण आज ही वेळ येईल असं वाटलं नव्हतं. आज आम्ही गॅस महागाईने सर्वच त्रस्त आहोत. एक वर्षाला गॅस पाईपलाईन टाकली, परंतु तो जो ॲप्रोच रोड आहे के डी एम सीचा, तिथं हे लोक गुंड लोक दावेदारी करतात, पोलीस आपलं बघ्यासारखं बघतात, के डी एम सी बघ्यासारखं बघतं आणि त्यामुळे आम्ही महागाईने त्रस्त आहोत. त्या गॅसचे पाईपलाईन होऊ देत नाही, तिथं रोड होऊ देत नाहीत आणि आता भविष्यात दिवसेंदिवस जशी दहशत वाढली आणि तिथं जो बार आहे तो बार त्याचं मुख्य कारण आहे, कारण त्यांनी चारपट मागं अनधिकृत जागा वाढवली, म्हणजे उद्या तिथं लेडीज बार चालू होतील आणि आमच्या पुढच्या वंशांना फार मोठा धोका निर्माण झालेला आहे.
हे ज्येष्ठ नागरिक आहेत वाघ साहेब, यांनी आताच आपली खंत व्यक्त केलेली आहे की ह्या ठिकाणी आम्ही पप्पू बिल्डर हे नामांकित बिल्डर आहेत, हे बिल्डर चांगले असते म्हणून डोळे झापून त्यांनी ह्या ठिकाणी घर खरेदी केलं, परंतु डोळे झापण्याचा परिणाम त्यांनी आज त्यांना धरणे आंदोलन करण्याची वेळ आली आहे.
मला बोलू द्या ना ते.
हां बोला.
आणि काय की मी स्वतः मंत्रालयात चाळीस वर्ष काम केलं, मी असे असे प्रामाणिक I S अधिकारी बघितले की डोळ्यात आज आसव येतात. या इंदुराणी जाखड मॅडमनी आम्हा लोकांना एकीकडे बसवायला पाहिजे आणि त्या त्यांच्या यंत्रणेला एकीकडे बसवायला पाहिजे आणि लगेच आदेश, का रे बाबा ही भिंत का नाही केली, जो गुन्हेगार आहे कर बडतर्फ, ही जी खोटी जागा मोजली कोण कर बडतर्फ, तसं फार हे नाटक करतात. आणि
तर तुमचं मत आहे की Indurani Jakhar madam I S असून सुद्धा कोणत्या प्रकारचं काम करत नाही?
हो, त्या अधिकाऱ्यांवर झाकण घालतात आणि
गे अच्छा, हा बोला, तुम्ही बोला.
हा आणि त्यांच्याकडनं ही अपेक्षा नव्हती, त्यांच्याकडून किरण बेदी, टी एन सेशनची अपेक्षा होती.
आयुक्त इंदुराणी जाखड मॅम, आपण बातमी बघत असाल तर हे शब्द ज्येष्ठ नागरिकाचे आहेत, मंत्रालयात काम केलेल्या रिटायर सेवानिवृत्त बाबाचे आहेत की आम्ही I S अधिकारी बघितले, I P S अधिकारी बघितले, पण तुमच्या सगळा I P S अधिकारी यांनी अद्याप बघितला नाही असं त्यांचं मत आहे. आपल्या समयेत तुम्ही इकडे कट करा, कट करा, कट करा. मुख्यमंत्री सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांनी ठाणे येथे महिला सबलीकरणचा कार्यक्रम घेतला. तो शासकीय प्रोग्राम असेल किंवा निमशासकीय असेल, परंतु महिला सक्षमीकरण व्हावं, महिला चांगल्या सुविधा मिळाव्यात राज्य शासनाकडनं, केंद्र शासनाकडनं, त्या त्या आयोगानं काल ठाणे येथे चांगला मोठा प्रोग्राम घेतला होता. पण ह्या ज्या महिला आहेत, ह्या पण महिला आहेत, ह्यांचं सबलीकरण नाही, ह्यांचं फसवणूक झालेली आहे आणि फसवणूक झाल्या कारणानं ह्या धरणे आंदोलन या ठिकाणी कल्याण डोंबिवली महापालिकेसमोर करत आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. ताई साहेब, काय सांगाल आज धरणे आणि चूल आणि मूल हे बघून सुद्धा काम सोडून, रोजगार सोडून, नोकरी सोडून ह्या ठिकाणी तुम्हाला यावं लागलं, काय सांगाल?
बोल बोल बोल, तूच बोल.
बुम, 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 सोडा, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा,
आम्हाला आम्हाला सरकारमुळे अशी वेळ आलेली आहे. आम्ही पाच दहा वर्षापासून आम्ही तिथे दहा वर्ष आम्ही त्या सोसायटीत राहतोय. पाच वर्षांहून टॅक्स तीन चार कोटी आम्ही टॅक्स भरलेला आहे रस्त्याचा आणि पूर्ण सगळ्या घरात सगळ्या गोष्टींचा. आम्ही सगळ्या बाबतीत परिपूर्ण आहोत. फक्त प्रशासन आणि के डी एम सी आणि आमचा बिल्डर या तिघांमुळे आम्ही सगळा हा अन्याय सहन करतोय. का आमची काहीही चूक नसताना आम्हाला अशा ठिकाणी उभं राहावं लागतंय.
पण घर घेताना तुम्ही प्लॅन बघितला होता महापालिकेचा? तुम्ही प्लॅन बघितला एम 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 आर डी एचा, मग तुम्ही घर घेतलात.
हां, आपण सगळं बघूनच घर घेतो ना साहेब.
मग आता महापालिका तुमच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही,
नाही करत आहे. त्यांनी सांगितलं की तुमची खाजगी मालमत्ता आहे, तुम्ही तुमच्या स्तरावर ते काम करून घ्या, असं लेखी असून दिलेलं आहे आम्हाला कालच्या पत्रा पत्रामध्ये.
आपली काय मागणी आहे? कोणी आयुक्त महोदयाने दिले
हो, के डी एम सीकडून मिळालेलं आहे आम्हाला.
काय एवढं आमचं सगळं लिगली, आमच्याकडून सगळं प्रूफ आहे लिगली, तरी आम्हाला सरकार थोडी सुद्धा मदत करत नाही. किंवा आम्ही इथं बसलो तर आयुक्त येऊन एक पाच मिनिटं आम्हाला समाधान पण आमचं समाधान होईल असं म्हणत नाही की बाबा चला आम्ही सपोर्ट करू, तुम्ही जा आता किंवा थोडं थांबा, असं काही काही उत्तर नाही त्यांचं. की बाबा एक प्रेग्नेंट महिला आहे किंवा म्हातारे कोतारे आहेत की त्यांना तरी थोडंसं पाणी बिणी तर आहे का, चौकशी पण नाही कोणी करत आहे. आणि सगळं लिगली असताना पण कोणी कोणी म्हणजे कोणी विचारत नाहीये.
बदलापूरचं जे काही प्रकरण झालं त्याच्यानंतर आम्हाला आमच्या संरक्षणासाठी आम्हाला हे पाऊल उचलणं जास्त जरुरी होतं, कारण की आमच्या तिथून जी चार फूटची भिंत बांधण्यासाठी आम्हाला एवढा आंदोलन करावं लागतं हेच थोडंसं आश्चर्यकारक आहे. म्हणजे आमचीच भिंत आहे, आम्हाला ती क कंप्लीट करण्यासाठी एवढा सगळ्या जनसंख्येने आम्ही इथे उभे राहिले तरी त्याची कोणी दखल घेत नाही आहे. संरक्षणासाठी आमची लहान मुलं आहेत, आता जे काही वा वातावरण चाललं आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्रामध्ये काय चाललं आहे, मग त्याच्याप्रमाणे त्यांना एवढं तरी शासनाला माहिती पाहिजे किंवा जे काही के डी एम सीचे आयुक्त असो किंवा कोणी पोलीस प्रशासन असो त्यांना माहिती असायला हवं की मुलांच्या संरक्षणासाठी आपण जी वॉल कंपाऊंड आहे हे या सोसायटीला बांधून देणं जरुरी आहे. आणि जे काही बाहेरचा जो प्रिमा आमच्या गेटपासूनचा जो आहे एरिया तिथे जे काही दारू पिऊन लोक धिंगाणे वगैरे घालतात ते सुद्धा आमच्या संरक्षणासाठी ते घातकारक आहे. मग त्याच्यासाठी आम्ही लिहून देतोय, म्हणजे तुम्ही काही प्रकरणं झाल्यानंतर समोर येण्यापेक्षा आम्हाला आत्ताच तुम्ही काहीतरी संरक्षण द्या, एवढीच आमची विनंती आहे.
किंवा पोलीस प्रशासनानं खबरदारी घ्यावी. ह्या अनुषंगाने ह्या मॅडम बोलतायत की आम्ही सुरक्षित नाहीत, आम्ही असुरक्षित आहोत. घर घेताना आपण भाजीपाला व्यवस्थित घेतोय, बटाटा बघून घेतोय, किल्लेला बटाटा आहे का, वांगे बघून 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 घेतोय, परंतु इथं घर घेतल्यानंतर हे वाल कंपाऊंड विषय तुम्हाला माहित होता का?
बिल्डर के ऊपर ही मतलब ट्रस्ट किए ना कि हमको बाद में करके देंगे, अभी आगे चल के धोखा देंगे वो हमको नहीं पता था ना। फिर वो अभी हमको मतलब ठेंगा ही दिखा रहे हैं। तो फिर
तर पूर्ण झाल्या पाहिजेत. जाण्या येण्याच्या रस्त्यामध्ये पण आम्हाला खूप अडथळा होतो आणि वॉल कंपाऊंड ही आमची बिल्डिंगीची जागा असून सुद्धा ती जर पूर्ण होत नसेल तर त्याला काहीच अर्थ नाही. त्याच्या.
ताई साहेब, कोण ते बिल्डर आहेत जे तुम्हाला नाहक त्रास दिला जातोय? इथं सेफ सहजीवन सोसायटीला जे वॉल कंपाऊंडचा विषय आहे त्या बिल्डरमध्ये, त्या बिल्डरचं नाव काय आणि कोण कोण बिल्डर आहेत?
दत्ता गायकवाड आणि पप्पू गायकवाड, पप्पू भोईर आणि दत्ता गायकवाड. आम्ही ज्या वेळेस त्यांच्यापासून फ्लॅट घेतले तेव्हा त्यांनी काय आम्हाला असं सांगितलं नाही की ही वाट आम्ही तुमच्यासाठी त्यांच्यासाठी ठेवतोय म्हणून, म्हणजे जेव्हा कमी कधी बिल्डिंग होईल आयुष्यात, तर त्यांच्यासाठी आम्ही ही वाट ठेवली आहे असं आम्हाला काय त्यांनी सांगितलं नाही. त्याच्यामुळे आम्ही फ्लॅट प्रत्येक माणूस घेत गेलो आणि हे आता आम्हाला दहा वर्षानंतर कळतं की ती वाट त्यांच्यासाठी ठेवली. मग त्यांच्याच त्यांच्या गाववाले कनेक्शन काय हे आम्हाला सोसायटीवाल्या किंवा फ्लॅटवाल्यांना माहितीच नाही. मग त्यासाठी आम्ही पाच दिवसापासून इथे बसलो आहे, महिला ज्येष्ठ लोक. मग त्यांना ह्यांचे डोळे का अजून उघडत नाही, तर हे उघडावे म्हणून बाकी सब म्हणजे के डी एम सी किंवा पोलीस प्रशासन, आम्ही त्यांच्यासाठी पाच दिवस हे आंदोलन करतोय. त्यांनी आमची दखल घ्यावी, आमचा मार्ग त्यांनी मोकळा करावा, जी आमची जी कामं आहेत ते त्यांनी करून द्यावी, बस एवढीच आमची विनंती आहे त्यांना.
वाल कंपाऊंडचा विषय आहे, परंतु वाल कंपाऊंडच्या बाजूला जे काही बिअर शॉपचं दुकान आहे किंवा पुढं बार होईल आणि त्या अनुषंगाने बदलापूरसारखी घटना ह्या ठिकाणी होऊ नये ह्यासाठी हे सहजीवन सोसायटीचे जे काही सदनिकाधारक आहे यांनी ह्या धरणे आंदोलन कल्याण डोंबिवली महापालिकेच्या प्रमुख प्रवेशद्वाराजवळ बसलेले आहेत. आज पाचवा दिवस आहे, परंतु आता ह्या ठिकाणी महानगरपालिकेच्या ज्या काही आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड आहेत किंवा मालमत्ता कराच्या उपायुक्त अतिक्रमण डिपार्टमेंटच्या उपायुक्त वंदना गुळवे आहेत, यांनी यांना ट्विटद्वारे एक मेसेज पाठवला होता की ह्यामध्ये आमचा कुठल्याही प्रकारचं उत्तर द्यायची अपेक्षा नाही, हे प्रायव्हेट सर्क्युलेशन आहे किंवा प्रा प्रायव्हेट वसाहत आहे किंवा ते अधिकार आम्हाला नाहीत असं त्यांचं मत आहे. परंतु या ठिकाणी जे काही दत्ता गायकवाड असतील, पप्पू शेठ भोईर असतील किंवा इतर कोणी बिल्डर असतील, त्या ज्या काय सदनिकाधारकांनी त्यांचे नाव घेतलेत त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. कारण हे जे काय सदनिकाधारकांना जे त्यांच्यावर आरोप केलेत ते आरोप बिनबुडाचे आहेत की खरे आहेत, त्या जे काय बिल्डर आहेत, जे विकासक आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊया.
सहजीवन सोसायटीच्या सदनिका धारकांनी पप्पू बिल्डरवर केलेल्या आरोपाबद्दल प्रतिक्रिया घेण्यासाठी बिल्डर पप्पू भोईर यांना संपर्क साधला असता त्यांनी कार्यालयात बोलवले खरे, पण ऑफिसजवळ दुसऱ्यांदा संपर्क साधला असता ते म्हणाले की मी बाहेर आलो आहे, आपण उद्या अकरा वाजता भेटू. दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी आठ ऑक्टोबर ला त्यांनी स्वतः मेसेज केला की मी बाहेर आलो आहे, आज अकरा वाजताची मीटिंग पुढे ढकलू, असे सहजीवन सोसायटीचे बिल्डर पप्पू भोईर यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजची प्रतिक्रिया देण्यास किंवा सहजीवन सोसायटीच्या सदनिकाधारकांनी केलेल्या आरोपाचं उत्तर देण्यास वेळ काढूपणा केला. तर दुसरे भागीदार दत्ता गायकवाड यांना वारंवार संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलण्यास असमर्थता दर्शवली. तर यावर महापालिका प्रशासनाने तुमचे खाजगी प्रकरण आहे, यास महापालिका उत्तर देण्यास जबाबदार नाही, विकासक व सदनिकाधारकांनी वाल कंपाऊंड करिता समजूतपणाने मार्ग काढावा असे ट्विटरद्वारे पालिका प्रशासनाने उत्तर दिलेले आहे.
कॅमेरामॅन हनुमान पाटील सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, कल्याण डोंबिवली महापालिका.